नाही, मांडायला पाहिजे खरं तर सभापतींनी.
आपण चर्चा करून नाही नाही गटनेत्यांच्या मीटिंगमध्ये चर्चा केली असती तर झालं असतं ना.
सभापतींनी मुख्य सचिवांचा ठराव मांडला पाहिजे.
असं सभागृहात काय जाऊ दे, चला. हां,
मी माननीय आरोग्यमंत्री, मुख्यमंत्री आणि सरकारचं मनापासून अभिनंदन करीन की त्यांनी ह्या सर्व योजना आरोग्याच्या दृष्टीने महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेसाठी आणल्या. सभापती महोदय, मी देखील एक मोफत डायलिसिस सेंटर आणि कॅन्सर सेंटर चालवतो. पूर्वी या जनआरोग्य सुविधा, महात्मा फुले जनआरोग्य सुविधा केंद्रामधून पैसे मिळायसाठी तीन तीन महिन्याचा कालावधी लागायचा, पण मंत्री महोदय आपल्या आपलं अभिनंदन करतो की आता रोजच्या रोज त्याचं ऑनलाईन पेमेंट होतं आणि गरीब सर्वसामान्य जनतेला त्याचा फायदा होतो.
प्रश्न.
फक्त माझी एक विनंती आपल्याला आहे की माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी हेल्प डेस्क चालू केले आहे त्या प्रायव्हेट हॉस्पिटलसाठी, जे माननीय बंटी पाटील साहेबांनी सांगितलं मंत्रालयामध्ये पाचव्या माळ्यावर चालू केले आहे. पण जी फाईव्ह स्टार्स हॉटेल हॉस्पिटल्स मुंबईमधली आहेत त्यांचा अरेरावीपणा जात नाही, तर त्याच्यासाठी आपल्या खात्याच्या माध्यमातून त्या हॉस्पिटलमध्ये एक attendant centre for from the government अशा प्रकारची एक योजना आपण चालू केली तर निश्चितपणे ग्रामीण भागातून आलेल्या गोरगरीब जनतेला आणि मुंबईतील जनतेला त्याचा फायदा होईल. ते आपण करणार का?